नमस्कार, मी पूनम News Uncut च्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. पुण्यात सुरू होणार IIM मुंबईचे केंद्र. कराडमध्ये होणार जगातील सर्वात मोठी आंतरराष्ट्रीय कृषी बाजारपेठ. आणि आशिया कप 2025 स्पर्धेतील सुपर 4 फेरीत भारताचा पाकिस्तानवर दणदणीत विजय. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. IIM मुंबईचे नवे केंद्र पुण्यात सुरू होत असून केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या प्रस्तावाला मान्यता मिळाल्याने हा निर्णय निश्चित झालाय. तर पुण्याच्या तंत्रज्ञान, औद्योगिक आणि शैक्षणिक वैभवाला साजेसे हे केंद्र विद्यार्थ्यांना जागतिक दर्जाचं व्यवस्थापन शिक्षण देणार आहे. यामुळे शहरातील स्टार्टअप आणि उद्योग क्षेत्राला नवा उन्मेष मिळेल अशी अपेक्षा आहे.
नमस्कार. आपल्या सर्व पुणेकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे, एक अभिमानास्पद अशी बाब, ती म्हणजे मुंबई IIMचं केंद्र आता पुण्यात सुरू होत आहे. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट याचं केंद्र पुण्यात होणं ही आपल्या सगळ्यांसाठी निश्चितच एक समाधानाची, आनंदाची बाब आहे. आणि मला हे सांगताना आनंद वाटतो, खरं तर पुणे हे आपलं विद्येचं माहेरघर म्हटलं जातं, पुणे ही आपली सांस्कृतिक राजधानी मानली जाते आणि अशा पुण्याच्या या वैभवांमध्ये, शिक्षणाच्या या विश्वामध्ये आणखी एक मानाचा तुरा आता रोवला जाणार आणि तो म्हणजे पुण्यात आता मुंबईच्या IIMचं केंद्र सुरू होत आहे. मी आपल्याला सर्वांना हे सांगेल की या संदर्भात आपण मागणी केली होती आणि त्यानंतर मुंबईच्या IIMच्या अकॅडमिक काउन्सिलनं याला मान्यता दिली. संस्थेच्या डीन्स कमिटीमध्ये या संदर्भातली चर्चा झाली आणि आपल्याला मान्यता मिळाली.
आजपासून नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून 90% पेक्षा जास्त जीवनावश्यक वस्तू स्वस्त झाल्यात. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल संध्याकाळी GST कपातीबाबत देशाला संबोधित करत म्हटलंय की देशात आता 357हून जास्त वस्तू स्वस्त होणार आहेत. यातून तूप, चीज, बटर, स्नॅक्स, ड्रायफ्रुट्स आणि आईस्क्रीम सारख्या दैनंदिन वस्तूंचाही समावेश आहे. तर TV, AC, washing machine सारखी उत्पादनही स्वस्त होणार आहेत. तर नवीन कर प्रणाली अंतर्गत 99% वस्तू 5% कर स्लॅबमध्ये आले असून आता फक्त 2 मुख्य दर असणार आहेत. तर 5% आणि 18% अति लक्झरी वस्तूंवर 40% कर आकारला जाणार आहे. जनशक्ती विकास संघाच्या वतीने सय्यदनगर ते रेल्वे गेट पर्यंत निषेध शांतता मोर्चा काढला गेलाय. अलीकडेच कानपूरमध्ये I love Mohammed लिहिलेले बॅनर लावल्याबद्दल 25 तरुणांवर FIR नोंदवली होती. याच FIRच्या विरोधात हा मोर्चा आयोजित केला गेला. मोर्चात मुस्लिम धर्मातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. तर सहभागी नागरिकांनी शांततेत आपली मागणी व्यक्त करत प्रशासनाकडे FIR मागे घेण्याची मागणी केली आहे. तर मोर्चा पूर्णपणे शांतपणे पद्धतीने पार पडला आणि नागरिकांनी एकतेचा संदेश दिलाय.
राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी म्हटलंय की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या मार्गदर्शनानुसार महाराष्ट्रात जगातील सर्वात मोठी आंतरराष्ट्रीय कृषी बाजारपेठ उभारली जाणार आहे. यात राज्यातील 125 बाजार समित्या जोडल्या जातील, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनात देश विदेशात चांगले भाव मिळतील. ही घोषणा त्यांनी कृष्णा विश्वविद्यापीठाला सदिच्छा भेट देताना केली आहे. नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने कसबा बावडा येथील कलाकार योगेश मोरेंनी आपट्याच्या पानावर पत्रावळी रेखाटली. यात महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठ आणि नवदुर्गा यांचं सुंदर चित्रण आहे. तर कला शिक्षक असणारे मोरे नेहमीच आपल्या कलेच्या माध्यमातून सण उत्सवाची संस्कृती मांडतात. तर आजपासून सुरू होणाऱ्या नवरात्रीपासून हा प्रयत्न विशेष असणार आहे.
माझं नाव योगेश जयवंत मोरे, राहणार जयभवानी गल्ली, कसबा बावडा, कोल्हापूर. मी नेहमी वेगवेगळे प्रयोग करत असतोय. त्यावेळेला मी येणाऱ्या नवरात्र उत्सवनिमित्त मी नवदुर्गा यांचं चित्र काढण्याचा प्रयत्न केला आहे आणि मी सध्या कलामंदिर महाविद्यालय या ठिकाणी सहाय्यक अधिव्याख्याता म्हणून चित्रकला विषय शिकवण्याचं काम करत आहे. त्याचबरोबर त्याच चित्रकलेचा उपयोग मी आपली संस्कृती दाखवण्यासाठी केलेला आहे किंवा आपला सणोत्सव वेगवेगळ्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता याच्यामध्ये मी काय केले तर आपट्याची पानं, ज्याला आपण सोनं म्हणतो, सोन्याचं पानं म्हणतो, याच्यावरती नवदुर्गा यांचं चित्र काढलेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठ यांचंही चित्र काढलं आहे. त्यामध्ये आई तुळजाभवानी, आई अंबाबाई, रेणुका माता आणि सप्तशृंगी यांचा समावेश आहे. त्याचबरोबर नवदुर्गेची 9 रूपं, यामध्ये ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कात्यायनी, कुष्मांडा, कालरात्री, महागौरी, दुर्गामाता, शैलपुत्री, स्कंदमाता, ब्रह्मचारिणी इत्यादी देवींचा समावेश आहे. एकूण 13 देवींचे मी चित्र साकार केले.
या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्या. नवरात्रीनिमित्त खडकवासला धरणात कपडे धुण्यासाठी आलेल्या नागरिकांपैकी 5 जण पाण्याच्या प्रवाहात अडकलेत. तर पोलीस व स्थानिकांनी काहींना वाचवलंय. तर अग्निशमन दलाने दोराच्या सहाय्याने 2 महिला आणि 3 पुरुषांना सुरक्षित बाहेर काढलंय. तर धरण शाखा अभियंता गिरिजा फुटाणे यांनी म्हटलंय की सुरक्षा इशारे देऊनही नागरिकांनी दुर्लक्ष केल्यानं ही घटना घडली आहे. मात्र या दुर्घटनेमुळे धरण परिसरातील सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेत.
भाद्रपदमधील बैलपोळा सण राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी इंदापूर तालुक्यातील भिगवण येथे शेतकऱ्यांच्या घरी जाऊन उत्साहात साजरा केलाय. तर बैलांना रंग लावून पूजा करत शेतकऱ्यांच्या सुखसमृद्धीसाठी परमेश्वराकडे साकडं घातलंय. तर हा सण शेतकऱ्यांचे बैलाप्रती स्नेह आणि कृतज्ञताही व्यक्त करतो. त्यांनी शेतकऱ्यांना चांगला भाव आणि भरभराटीच्या शुभेच्छाही दिल्यात.
या निमित्तानं निश्चित प्रकारे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज बैलपोळा, आज आमच्या भादवी बैलपोळा हा मोठ्या उत्साहाने साजरा आम्ही सगळेजण आपल्या भागामध्ये करत असतो. आज आम्ही सगळेजण बैलाची पूजा करतो आणि पूजा करून निश्चित प्रकारे मी हा आमचा जो बैल आहे, आमच्याकडे जे ह्या बैल असतो तो वर्षभर आमच्या शेतीमध्ये एक कष्ट करतो, कबाड कष्ट करतो. एक आमच्या जीवनातला एक तो सगळ्या शेतकऱ्या बांधवांचा तो जीवनातला एक घरातलाच एक घटक असतो. आणि निश्चित प्रकारे आज त्याचा बैलपोळा आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा करीत आहोत. या निमित्तानं मी निश्चित प्रकारे परमेश्वराला एवढंच साकडं करेल की येणाऱ्या जो ह्या वर्षी हे जे वर्ष आहे ह्या वर्षी माझ्या शेतकऱ्यांसाठी त्याच्या शेतामध्ये जो तो पीक घेईल त्याला चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळू द्या आणि उत्पादनाबरोबरच चांगलं त्याला बाजारभाव मिळून त्याला त्या शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न मिळावं आणि माझा बळीराजा हा.
काँग्रेसजवळ बहुमत नसल्यामुळे किंवा आता लोकमतही नसल्यामुळे त्यांना टोला लावल्याशिवाय आता दुसरा काहीही पर्याय उरलेला नाही. त्याच्यामुळे ते टोले लावून स्वतःचा टाइमपास करतात, असा टोमणा गृहराज्यमंत्री तथा भंडाऱ्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांना लगावलाय. तर ही टीका भंडारा जिल्ह्यातील राजकीय वातावरणात नव्याने चर्चेचा विषय ठरली आहे. पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील भिगवण येथे राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या उपस्थितीत स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचा शुभारंभ झालाय. या मोहिमेद्वारे महिलांच्या विविध आजारांची तपासणीही होणार आहे. तर भरणे यांनी म्हटलंय की घरातील स्त्रीचं आरोग्य चांगलं असेल तर कुटुंब सुखी राहतं. त्यांनी जास्तीत जास्त महिलांनी या अभियानाचा लाभ घ्यावा असं आवाहनही त्यांनी केलंय. आशिया कप 2025 स्पर्धेतील सुपर 4 फेरीमध्ये भारताने पाकिस्तानला जबरदस्त धक्का दिलाय. पाकिस्तानने विजयासाठी दिलेल्या 172 धावांचं आव्हान भारताने 4 गडी गमावत सहज पूर्ण केलंय. तर भारतीय फलंदाजांनी सुरुवातीपासूनच आक्रमक खेळ करत पाकिस्तानी गोलंदाजांना पूर्णपणे दबावाखाली ठेवलं. विशेषतः सलामीवीर अभिषेक शर्मा यांनी आक्रमक आणि दमदार खेळी करत पाकिस्तानच्या गोलंदाजांची चांगलीच धांदल उडवली. या बातमीसह मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा News Uncut.